दर्जेदार शेती अवजारे आणि दमदार विश्वास म्हणजेच माऊली इंजिनिअरिंग वर्कशॉप.
महाशिवरात्रीच्या निमित्ताने विविध ठिकाणी महादेवाच्या दर्शनासाठी भाविकांची मंदिरात गर्दी. महाशिवरात्रीचा उत्साह मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येत असून विविध ठिकाणी भाविकांची दर्शनासाठी गर्दी पाहायला मिळाली. तर अनेक ठिकाणी पालखी मिरवणूक तसेच अनेक कार्यक्रमांचे आयोजन दिसून आले. महाशिवरात्रीचा उत्साह व दर्शनासाठी भाविकांची सकाळपासून मंदिरात पूजा अर्चना व अभिषेकासाठी भाविकांची गर्दी केली होती. महाशिवरात्री मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला असून भगवान शंकराची कृपा लाभावी यासाठी शिवभक्तांनी मनोभावे पूजा केली असून व्रत उपवास केले आहे. तर अनेकांनी भाविकांना फराळ पाण्याची मोठी व्यवस्था केली आहे. महाशिवरात्रीचे व्रत केल्याने महादेवाच्या आशीर्वादासोबत सुख, संपत्ती, धनलाभ व सुखमय आयुष्यासाठी अनेक शिवभक्तांनी मंदिरात जाऊन महादेवाचे दर्शन व आशीर्वाद घेतला आहे. एस नाईन टीव्हीसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.